हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीत पण रेस्टॉरंट स्टाईलने अंडा फ्राईड राईस पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास इथे भिजवून ठेवलेला आहे. तर तांदूळ इथे आपला अर्धा तास भिजेपर्यंत आपण इथे फ्राईड राईससाठी लागणाऱ्या सर्व भाज्या बारीक चिरून घेऊ. पातीचा कांदा आणि कांदा पात, फरसबी, सिमला मिरची, गाजर आणि पत्ताकोबी प्रत्येकी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर आता राईससाठी इथे 4 ते 5 कप पाणी इथे गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यात 0.75 चमचा मीठ, 1 चमचा लिंबाचा रस आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे. तर पाण्याला छान उकळी आल्यावर आपल्याला हा जो धुतलेला आणि भिजवलेला जो बासमती राईस आहे तो यामध्ये सोडायचा आहे आणि छान ढवळून पुन्हा इथे शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तांदूळ हा आपल्याला बिर्याणी राईस प्रमाणे अर्धवट किंवा 80% शिजवतो त्याप्रमाणे शिजवायचा नाहीये, तर आपल्याला इथे 100% शिजवायचा आहे. छान असा आपला बासमती राईस शिजला आहे हे चेक करून लगेचच आपल्याला गाळणीवर पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर इथे आपला राईस छान शिजलेला आहे आणि इथे मी मोठी गाळण किंवा चाळण तुम्ही म्हणू शकता त्याच्यावर काढून ह्यातलं पाणी वेगळं करून घेतलेलं आहे आणि हा भात हलका असा पसरवून घेतलेला आहे आणि लगेचच एका पसरट पातेल्यात मी तो थंड करून घेतलेला आहे की जेणेकरून तो ओव्हरकुक होऊ नये, तसेच थंड आणि मोकळा मोकळा व्हावा. तर इथे एका पसरट पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि 4 इथे अंडी मी फोडून टाकलेली आहेत आणि त्याच्यावर चवीनुसार मीठ आणि मिरीपूड पसरवून घेणार आहे आणि लगेचच मध्यम गॅसवर याला मी सगळं ढवळून घेणार आहे की जेणेकरून याच्या गुठळ्या होऊन सगळं सुकून येईल. तर याप्रमाणे आपलं स्क्रम्बल्ड एग इथे तयार होत आहे. तर तुम्ही पाहू शकता एग फ्राईड राईससाठी आपलं स्क्रम्बल्ड एग इथे तयार झालेलं आहे. ते थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात. चला तर फ्राईड राईससाठी आता इथे मी गॅसवर एक मोठी कढई घेतलेली आहे जी माझ्याकडे हार्ड ॲनोडाईजची आहे. तुम्ही जर यासाठी लोखंडी कढई वापरलात तर फारच उत्तम. तर इथे 2 ते 3 चमचे तेलामध्ये मी ते 1 चमचा बारीक चिरलेला लसूण, 1 चमचा बारीक चिरलेला आलं आणि 1 चमचा बारीक चिरलेला कमी तिखटाची हिरवी मिरची इथे मी 2 मिनिटांसाठी परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये पातीचा कांदा मी टाकलेला आहे अर्धी वाटी, फरसबी अर्धी वाटी, गाजर अर्धी वाटी, पातीच्या कांद्याची पात अर्धी वाटी आणि कोबी अर्धी वाटी हे सर्व 3 ते 4 मिनिटांसाठी मी परतून घेतलेलं आहे. आणि लगेचच यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची यामध्ये मी परतून घेणार आहे. परतत असताना हे सर्व मी मोठ्या गॅसवरच परतलेलं आहे, अजिबात लहान गॅस किंवा ही भाज्या शिजवून घ्यायच्या नाहीयेत. त्यानंतर मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि भाज्यांपुरताच मी इथे मीठ टाकलेलं आहे. राईस शिजवताना आपण मीठ टाकलेलं आहे हे लक्षात घेऊनच मी भाजीमध्ये मीठ ॲड केलेलं आहे. तर याप्रमाणे सर्व मिक्स झाल्यावर इथे मी बॉईल केलेला आणि थंड करून मोकळा केलेला इथे राईस मिक्स करून चांगला परतवून घेणार आहे. तर राईस करताना आपल्याला इथे सर्वात जी आपल्याकडे मोठी कढई असेल तीच वापरायची आहे.
छोट्या कढईमध्ये गर्दी होऊन राईस मोडला जाऊ शकतो. हा 1 ते 1.5 मिनिट आपल्याला छान मिक्स करून हा छान परतून झाल्यावर 2 चमचे व्हिनेगर आणि 2 चमचे सोया सॉस घालून इथे मी छान असं मिक्स करून पुन्हा एकदा घेतलेलं आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना? तुम्ही नेहमीच हॉटेलमध्ये फ्राईड राईस खात असाल, पण एक दिवस मी सांगितल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीत तुम्ही घरी करून पहा आणि मला नक्की सांगा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर आपला राईस छान परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये मी स्क्रम्बल्ड एग जे बनवलेलं होतं ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. शेवटी वरून कांदा पात टाकलेली आहे. तर इथे आपला एग फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्ही याला शेजवान सॉस बरोबर छान सर्व करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, नक्की आवडली आहे ना? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला स्किप करण्यापूर्वी पटपट लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.